ऐ किरपंदा असेल की ये एकलाच आहे काय? हे उजवीला कुठलं पार मागाय मागाय. हो पुढच्या गाडीला वेग बघ.
पांढरं पुढं आहे की कोणाचं ते ना?
हे नव हे नव बघ कसला वेग आहे.
अरे गाडी काढून गेला किती जोरात बघितली, मिळणार नाही गाडी
झेंड्या मागाय. चल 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 ये लवकर.
पण तरी
असून दे ये. गाड्या बघू बघूच पर्यंत येतात.
घाटात त्याची आईला घालतो.
काय?
मरणार काटेत ना.
अरे काय गाडी हे झाली बघ, गाडी थांबली तिथं,
अरे गोळा पण
अडकाडकी झाली वाटतं. ए ये इकडं.
आपली नाही ना हो.
आपण नाही ही मागची ती आबलकची. कसला टर्न आहे बघ यो. पंदा टर्न कसला आहे खायला आवड्याला.
युटर्न नाही.
गाड्या आल्या का नाहीत? अरे काय येत्यात का नाहीत? बकडू बघ झेंडा नव्हे कोण आहे बाबा?
तू झेंडा काय रे?
कोण बारकच कडवाय कसलं.
वाट झाला
अरे बघ बघ, अरे
रे बाबा.
अरे अरे करड हे हानी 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 ना हाण तुझ्या
आईचा दाना अडकली बघ.
गेलीत काय?